नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री जुई गडकरी गेल्या काही दिवसांपासून चर्चेमध्ये आहे. तिची प्रकृती ठीक नसल्यामुळे ती रुग्णालयात दाखल झाली होती. त्यानंतर तिच्यावर शस्त्रक्रिया झाल्याचंही समोर आलं होतं. मात्र तिच्यावर नेमका कशाची शस्त्रक्रिया झाली होती हेच कोणाला माहीत नव्हतं. त्यामुळे चाहते तिची चिंता करत तिला प्रश्न विचारत होते. मात्र अशातच आता अभिनेत्री जुई गडकरीने तिच्या शस्त्रक्रियेचे खरे कारण सांगितले आहे. जुईने तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत तिची हेल्थ अपडेट दिली आहे. जुईने हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे, बरेच दिवस झाले मला सगळे विचारत होते काय झालं होतं. जुलैमध्ये माझा एक अपघात झाला होता, ज्यामुळे माझ्या डाव्या कानाचा पडदा फाटला होता. त्यामुळे मला खूपच त्रास होत होता. कानातील रक्त सगळे साफ करून घेतले. आम्ही वेटिंग पिरियडवर होतो की तो बरा होईल, मात्र तो काही बरा झाला नाही आणि त्रासही कमी झाला नाही. मग सर्जरी करावी लागली. मग मी पाच दिवसांच्या सुट्टीवर होते. मला माझ्या टीमने खूपच सपोर्ट केला. माझ्या शस्त्रक्रियेमुळे ठरलं तर मग मालिकेचा ट्रॅकही बदलण्यात आला. मग मालिकेत माझा अपघात दाखवला आणि मी सुट्टीवर गेले. आणि या सगळ्यामध्ये माझ्या संपूर्ण मालिकेच्या टीमने मला प्रचंड सपोर्ट केला. तसेच तुम्ही माझ्यासाठी केलेली काळजी यासाठीही मी तुमचे आभार मानते, असे जुईने या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. एकंदरीतच अभिनेत्री जुई गडकरीचा अपघात झाला होता, त्यानंतर तिच्या कानाचा पडदा फाटला होता आणि त्यावर आता तिने शस्त्रक्रिया केली आहे असं तिने या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर अभिनेत्री जुई गडकरी तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.